चला किती भरायचे असतात तुम्हाला इथं पाचशे रुपये एका याचे पाचशे कुठून आले तुम्ही आणि वेळेला पाचशे रुपये एंट्री द्यावे लागते दहा चाका मिळून हा दोनशे रुपये चला देऊ ना आपण पळून गेले आता तुमचे वाचले हे बघा तो माणूस पळून गेला आता हा नाही नाही पैसे नाही देते पळू राहिला पैशासाठी पैसे तिकडे द्यावे लागतात तो करून सांगायला आला तो पळाला सगळ्यांना सांगतोय देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही म्हणाले होते की सीमेवर आरटीओ चे लोक कुठलीही वसुली करणार नाही पण या पेठ जवळ ही बेकायदा वसुली परत परत सांगतो तुम्हाला दादा इकडे या हो दादा इकडे या गाडी जवळ उभी राहा ही तुमची गाडी आहे ना हो नाव सांगा तुमचं प्रशांत कळे हा तुमच्याकडनं या गाडीचं किती घेतात हाईटला पाचशे रुपये हा आज का नाही घेतले त्यांनी तुम्ही आल्यामुळे मला ओळखता का तुम्ही तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला इथं कधीच एंट्री भरायची नाही ठीक आहे जाऊ द्या जाऊ द्या सगळ्या भागो सारे भागो हा हा करेगा बोला अभी भी पैसा ले रहा है ले अभी हाँ। मेरे ऐसी कहाँ से लिया चलो दिखाओ मेरे को आ जाओ आ जाओ चौदह तारीख को बंद करेंगे बोला था चौदह तारीख हाँ। तीन सौ रूपया लिया नहीं अभी तीन सौ रूपया लिए मेरे से ऐसी हाँ। क्या नाम है आपका मेरा नाम कुमार है सर तमिलनाडु से आया हमारा गाड़ी ये हमारे लुटा हुए लोग है ये देशद्रोही लोग है सीएम ने बोला है सीएम ने बोला है की चौदह तारीख को बंद करेंगे महाराष्ट्र पूरा बंद करेंगे और ये बंद नहीं कर रहे है बंद नहीं कर रहा है वेरी से ले रहा है से गुड ये गाडी ना अपना आपसे ले लिया चलो मेरे को दिखाओ का आ जाओ यांच्यावर आम्ही दर दर वेळेला डाके टाकतो हे वेळेला त्रास देतात बघा तिथं सगळी गँग हे सगळे प्रायव्हेट लोक वसुल्या करतात आर च्या नावाखाली ये खिडकी मे बरा ना हे बेकायदा चाललेली वसुली आरटीओ चे शिंदे आरटीओ आम्हाला म्हणाले होते देवेंद्र फडणवीस म्हणो नाही तर कोणीही म्हणो आम्ही हा नाका बंद करणार नाही जसं यांच्या बापाची ठेव इथं अशा पद्धतीनं ही बेकायदा वसुली चालते आर की ओ तक आरजीओ तो खाड़ी खड़ी है बस हाँ। और आर की ओ नहीं है इसमें आरजीओ नहीं रहता पैसा खाली पोकेट का तीन सौ दस चक्र का तीन सौ इसका पाँच सौ छह सौ लेता है छह हाँ। सौ लेता है हमारा हाँ। डॉक्यूमेंट सब बराबर है मेरा तो आपको इंडियन करके अच्छा नहीं लग रहा है ना ये इंडिया में रह के भी लोगों को चोर लोगों को पैसा देना पड़ता है सीएम साहब ने बोला है की चौदह तारीख का हम होटल बंद करेंगे अभी तक बंद नहीं हुआ है हम yes. ये ए लाइन आरोप दस हजार ऐसी गाड़ी चला रहा है yes. रोज तीन सौ रूपया महीने में कम से कम ये आरडीओ को मैंने बारह सौ रूपया देता हूँ yes. जाने का छह सौ आने का छह सौ ऐसे हमारा बात हो रहा है तो देवेंद्र फडनवीस साहब इनको इनको आप क्या कहेंगे शर्म लगता है ना आपको ये सब देवेंद्र साहब ने देवे आपने सीएम साहब ने आप ये ओ को काम से हटाने का है ये बहुत पैसा कमा रहा है इसका घर सब लूटना पड़ेगा ये बहुत पैसा रखा है ये घर वाले ने। ये तो बाजार से आ रहा है 14 वंदे मातरम सर सर बंद करायला लावलेला आहे तुम्ही का वसुले करताय 300 300 रुपया दोघांचे घेतले काय भांडडे हं आते चाल नाही नाही इकडे या तुम्ही दोघे इकडे जिना इन्होंने काय से 300 रुपया लिया तुमसे काय का दिया इनको ये साहब ने को देता की ये बॉर्डर आरडीओ का हां तो 14 तारखेला बंद सांगितलेलं आहे अजून आदेश निघालेला पण हे बेकायदा आहे सगळं मला एक डॉक्युमेंट दाखवा कोणच्या अंतर्गत तुम्ही इथे लूट करता सरळ लूट आहे ही दुसरं काहीच नाही तुम्हाला सांगतो हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे मला लाज वाटते की माझ्या देशातले लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत हे बघा आता तुम्हाला दाखवतो हा उतरेला तीनशे रुपये घेईल चला चला दाखवतो मी तुम्हाला हा माझ्याशी बोला ना नाही नाही तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला काटे काटे चालू तिकडे बघता काट्यावर गाडी गेले हो भैया का तुम काटे पैलिया का गाडी आव इधर तोंडावर करतो तुमच्या तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे इधर आव कुठ पावती दिया तुमको देवेंद्र फडणवीस साहेब हे आरटीओ रण शिंगकर रण भिडकर हे hey, तुम्हाला आव्हान देताय ते म्हणता आम्ही चे पैसे घेतो काटे का लिया पैसा काटे का पैसे नहीं कुछ तुमको रिसीव दिया काटे का दो सौ वीस रुपये लगता है हमारा गाडी तेरा टन अठरा टन का पासिंग है हमारा गाडी में तेरा टन माल है हाँ। हाँ। हम लोग ये का, काटे में नहीं चढ़ाते हमारे पास काटा बहुत ही है ये सब कुछ है हमारा यानी की लूट के लिए ना तुम्हारा तीन सौ तीन सौ छेसो रुपया येस ओके तो रणवीर कर साहेब तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय स्पष्ट सांगतो पावती दिली पण वजन काही केलं नाही हा या दर काय राजस्थान हा वजन वगैरे कुछ नाही किया कुछबिने जबरदस्ती हा हे याचा फोटो काढून घे मस्त पावसीचे ना हे प्रॉपर आहे का बघू दे नीट कर आणि याच्यात काय लिहिलं हा की वेळ सावली दे सावली दे सावली दे सावली दे इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह टाका टाकला दा, यांच्यावर दरोडा टाकला गेलेले गे होते शिंदे साहेब अंदाजे वजन टाकले अंदाजे वजन टाकतात वजन, वजन काटा चालू नाही तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटत आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे ना तर परिवहन मंत्री याच उत्तर काढणारे ना कोणी उत्तर काढणारे तीनशे रुपयाची काही पावती नाही आहेत का आम्ही तीनशे कस का आपली गाडी कुठे आता नाही जाहीर झाला आता ही चोरी चालू आहे ही दरोडे खोरी आहे ही सीना चोरी हे बघा आम्हाला जी पावती आता दिसली ही अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडी खोरी सुरू आहे हेलो हेलो तांबा आला। ए रुको हे बघा ही ती गाड़ी है हे बघा तुम सा कहीं वजन बिजन के लगा कुछ वजन नजर नहीं जबरदस्ती से लिया है कितना लिया है एक सौ दस रूपए लिए सर ये लूट है क्या आ, हाँ, लूट है ये डकैती है क्या जबरदस्ती ये वर्दी थे? में डकैती कर रहे हैं क्या जबरदस्ती कर रहे हैं सर वेरी गुड वेरी गुड माजा देशा माझेच वर्दीवाले लोक लूट करताय आणि आता मी नाव सांगितलं तुम्हाला पण ही लूट केलेली आहे शिंदे साहेब नंतर राजश्री गुंड मॅडम तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी दरोडे खोरी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा या चोरी आणि दरोडे सामील आहात याची आम्हाला